मी Arun Ghodake Shivchintan मराठी भाषेवरती विलक्षण प्रेम करणारा एक इंग्रज मनुष्य होता. तो फादर थॉमस स्टीफन. हिंदुस्थानात आलेला हा बहुधा पहिलाच इंग्रज असावा. त्याचे शिक्षण झाल्यावरती त्याच्या लक्षात आले की तत्कालीन इंग्लंडमध्ये कॅथलिक पंथाप्रमाणे वागणे अवघड होते, म्हणून तो रोमला जेसुइट पंथाच्या संस्थेला मिळाला. त्या संस्थेमार्फत लिप्सनमार्फत तो गोव्यात आला. इसवी सन पंधराशे एकोणऐंशीमध्ये तो गोव्याला येऊन पोहोचला. त्याच भागात तो चाळीस वर्ष धर्मप्रसाराचे कार्य करीत राहिला. त्याने एक पुस्तक मुळात पोर्तुगीज भाषेत लिहिले, मग त्याने त्याचा अनुवाद मराठीत केला इसवी सन सोळाशे चौदामध्ये. ते प्रथम इसवी सन सोळाशे सोळामध्ये छापले, पण त्यावेळची एकही छापील प्रत दुर्दैवाने उपलब्ध नाही. हस्तलिखित काही प्रती मिळाल्या, त्या गोवा आणि दक्षिण कन्नडा जिल्ह्यात सापडल्या. पुढे इसवी सन सोळाशे चोपन्नपर्यंत त्याच्या तीन आवृत्तीसुद्धा निघाल्या. फादर स्टीफन्सने कोकणी भाषेचे व्याकरण लिहिले. त्यात फादर रोबोरंचे ने काही पुढे भर घातली. हे पुस्तक त्या दोघांच्या मृत्यूनंतर इसवी सन सोळाशे चाळीसमध्ये प्रकाशित झाले. फादर स्टीफन्स हा इसवी सन सोळाशे एकोणीसमध्ये मरण पावला. अलीकडच्या काळात मंगलोर येथील श्री जोसेफ एल सलाढाना त्यांनी हा ग्रंथ संपादन केला आणि तो पुढे प्रसिद्धही केला. इंग्रजांनासुद्धा मराठी भाषेची भुरळ पडली होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.